नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
या निंबूतमध्ये मी तुम्हाला काय असेल ती रक्कम उरलेली देतो. तर त्यांनी आम्हाला संध्याकाळी नऊ वाजता तिथं बोलवलं त्यांच्या निवासस्थानी. तरी पण आम्ही ग्राउंडमधून माघारी यायचं म्हणलं, आम्ही संध्याकाळी नको म्हटलं, तर त्यांनी स्वतःहून परत फोन केला की सर या तुम्ही, काय असेल ते आपण मिटवू. तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी गेल्यानंतर थोडं बातचीत केली. तर सर परत काय बोलले, तुम्ही जेवढी रक्कम दिली ती तुम्ही माघारी घ्या, नसेल तुम्हाला द्यायची तर आमचा मला बैल रिटर्न माघारी करा. तेवढं बोलून त्यांना राग आला. त्यांनी दोन दोन फोन केले. एक फोन खाली माणसं थांबलेली त्यांना फोन करून बोलून घेतलं वरती, आणि एक जणांना फोन केला, भाव होता, भावाला फोन करून त्यांनी बोलून घेतलं, ये रे हा लय आगाऊपणा करतोय. तर आम्ही काय म्हणलं, आम्हाला हा वाद घालायचा नाही भैया, तुम्ही उद्या पैसे द्या अकरा बारा वाजेपर्यंत. भैया पण म्हणले हो देतो तुम्हाला उद्या अकरा बारा वाजेपर्यंत या तुम्ही. तिथून आम्ही गाडीपाशी गेलो, तेवढ्यात त्यांचा भाऊ तिकडून आला पळत, आणि ती माणसं पण आलती ज्या आलती ना मार मारण्यासाठी ती आली. आम्ही मी दरवाजा उघडून पलीकडच्या साईडला सर गाडीत बसेपर्यंत त्यांचा भैया जशी दिसले त्यांचा भाऊ आलाय तिकडून, तो पण भैया पळत आले आणि सरांच्या अंगावर काठी घेऊन तोपर्यंत त्यांच्या भावानी ती पिस्तूल होती ती डायरेक्ट सरांच्या डोक्यावर गोळी घातली. माझ्या मुलीसमोर माझ्यासमोर त्यांनी खूप मोठा अन्याय केला. मला न्याय भेटलाच पाहिजे. आज माणूस इथे नाही आहे, पण तो काकडेंना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे,
परत गाडीत टाकताना अनेक लात घातली.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी साधा हात पण लावला नाही त्यांना उचलताना. गाडीत बसवताना त्यांनी पाठीमागून लाताने ढकलले त्यांना आतमध्ये गाडीत. त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. काकड्यांची जी फॅमिली ना ती राजकारणी दबावाखाली, त्याच्यामुळे ते आमच्या ह्याच्यात दबाव आणत आहेत. आणि माझी महाराष्ट्रातील गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना विनंती आहे की तुम्ही याच्यात लक्ष दिलं पाहिजे, कारण की मला व माझ्या माझ्या मुलीसमोर त्यांनी तिच्या वडिलांना गोळी घातलेली आहे, त्याच्यामुळं आमच्या पण जीवाला धोका आहे त्यांच्यापासून. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी थोडं याच्यात लक्ष दिलं पाहिजे. ज्या ठिकाणी ही घटना घडली, सरांवरती गोळीबार झाला, त्यावेळेस सरांच्या हातात एक बॅग होती, त्याच्यामध्ये थोडेफार पैसे व माझा गळ्यातला सहा तोळ्याचा घंटे आणि मोबाईल त्या बॅगमध्ये होते. तेव्हा जशी सरांना गोळी लागली तशी सर खाली पडले, ती बॅग तिथंच पडलेली आहे. आम्ही सरांना उचलून गाडीत टाकून दवाखान्यात नेईपर्यंत परत आम्ही त्यांना विचारलं बॅग आहे का, तर तिथनं ती बॅग गायब झाली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं बॅग वगैरे काही नव्हती, पण ती बॅग सरांच्या हातातच होती, कारण की बाळ माझ्याजवळ होतं, सरांनी ती बॅग घेतली होती, त्याच्यामुळे ती बॅग सरांच्या हातातून तिथंच पडलेली आहे.
माझे नाव अभिजित एकनाथ निंबाळकर, ranjit Nibalkar सरांचा लहान भाऊ आहे मी. जो काल प्रकरण झालं, माझ्या भावाचा जो खून केला यांना पाठीमागे हल्ला करून एकट्याला निवांत बोलवून ज्यांना गौतम काकडेने जो काय कट कारस्थान केलं, याबद्दल महाराष्ट्र शासन आणि देशाचे आपले गृहमंत्री यांना एकच निवेदन करतो की यामध्ये राजकीय पक्षाचा दबाव येत आहे, त्यामध्ये तुम्ही पूर्णपणे लक्ष देऊन आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे, एवढीच मी विनंती करतो.
स्टार्ट.
आम्हाला जर न्याय लवकर नाही मिळाला तर आम्ही मंत्रालयाच्या समोर येऊन आंदोलन करू. आम्हाला मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही राहणार. आमच्या कुटुंबाचा धोका अजूनही टळलेला नाही. आमच्या कुटुंबाला पूर्णपणे त्यांच्यापासून पूर्ण धोका आहे आणि जर असं काही झाल्यास तर मंत्रालयासमोर येऊन आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काही पर्याय राहणार नाही.
स्टार्ट.
गुरुवारी जो प्रकार घडला, गौतम काकडे यांनी ranjit Nibalkar सरांवर जो प्राणघातक हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध करतो. त्यांनी जो कटकारस्थान रचून जो हल्ला केला त्या हल्ल्यात ranjit Nibalkar सरांचा मृत्यू झाला. आमची मागणी एवढीच आहे की ranjit Nibalkar सरांना न्याय मिळाला पाहिजे, कारण त्या माणसामुळे हजारो असंख्य पोरांचा शिक्षण वगैरे सर्व त्यांच्याकडे आहे, त्यामुळे त्यांना न्याय भेटलाच पाहिजे. आणि गौतम काकडे याला जर शिक्षा नाही झाली तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या घरापाशी जाऊन आम्ही आंदोलन करणार आणि जोपर्यंत त्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार आणि आंदोलन करत राहणार. कारण गौतम काकडेला राजकीय दबावापोटी त्याच्यावर त्याला अटक करत नाहीये आणि त्याच्या राजकीय कारकिर्दी, त्याचे जे राजकीय लोक आहेत, त्याचे वजन आहेत, त्या वजनापोटी त्याला कोणी हात लावत नाहीये, त्याला लपवायचा प्रयत्न करतायत, त्याला साथ देण्याचा प्रयत्न करतायत. त्याला जर असं केलं आणि आमच्या कुटुंबाचा अन्याय झाला तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या घरापाशी जाऊन आम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणार, पेट्रोल जाळून अंगावर जाळून घ्यायचा प्रयत्न करणार. आम्हाला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे. उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब, तुम्हाला अजितदादा पवार, तुम्ही बारामतीचे, त्यांच्या घरापाशी तुम्ही राहता, तुमचा त्यांचा संबंधही चांगले हे पण आम्हाला माहिती आहे. जर त्यांना न्याय नाही भेटला तर आमचे सगळे कुटुंब उद्या त्यांच्या पोलीस स्टेशन पाशी जाऊन आंदोलन करणार आणि तुमच्या घरी सुद्धा येऊन आम्ही आंदोलन करणार. आणि गौतम काकडे, त्याचा भाऊ कोण असेल तो आणि त्याचा बाप आणि त्याची फॅमिली सगळे आम्हाला पोलीस स्टेशनला पाहिजे. आज दोन आज दो, तीन दिवस झालेत, उद्या जर दोन दिवसांनी गौतम काकडेला आणि त्याच्या सर्व कुटुंबाला अटक जर नाही केली तर अजित पवार, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या मंत्रालयाच्या घरावर मुंबईला तिथं त्यांच्या मुंबईच्या, बारामतीच्या आणि नागपूरच्या घरावर तिथं वेढा टाकून आम्ही सर्व सर्जा सुंदर फॅन्स क्लब, ranjit Nibalkar सरांचे सगळे आणि आमचे तावडी ग्रामस्थांचे आणि फलटणचे सर्व जर आम्ही त्यांच्या घरापाशी जाऊन ते हे आंदोलन करणार. वेळ प्रसंगी आमरण उपोषण सुद्धा करायला तयार आहे आम्ही, पण त्यांना आम्ही सुट्टी देणार नाही. आम्हाला तुम्हाला आम्हाला आमची एवढीच विनंती तुम्हाला की तुम्ही कुठल्याही राजकीय दबावपोटी, जे आमच्या कानावर आता खबर येते की त्याला राजकीय दबावपोटी त्याला अटक करत नाहीये, तुम्ही पोलीस स्टेशनला तुमचे फोन गेलेत, त्याला आता तीन दिवस झालेत असं बी नाही, कारण तो इथं राहतो बारामतीला, त्यांचे पोलीस स्टेशन सगळे पोलीस स्टेशनची जी लोक आहेत ती सगळी त्यांच्या तिथली आहेत, त्याला सगळं उठणं बसणं सगळं माहिती त्यांना, गौतम काकडेचं उठणं बसणं झोपणं कुठं राहतो काय राहतो, तरी दोन तीन दिवस त्याला अटक होत नाही. याचा अर्थ शंभर टक्के त्याच्या मागं राजकीय हात आहे का तर आहेच. त्यामुळं आम्हाला एवढंच विनंती करतो आम्ही की गौतम काकडेला जर दोन दिवसात नाही पकडलं तर आम्ही त्याच्या घरालाही वेढा टाकणार आणि पोलीस स्टेशनलाही परत वेढा टाकणार. आम्ही जी लढाई लढणार आहे ही आम्ही आमच्या कायद्याने लढाई लढणार आहे, कुणालाही मारणार नाही, कुठेही काठी वाजणार नाही, दगड होणार नाही, काय होणार नाही. आम्हाला आमचा हक्क आणि आम्हाला आमचा जो न्याय भेटला पाहिजे तो आम्हाला कायद्यानेच भेटला पाहिजे. आम्ही अजिबात कायदा हातात घेणार नाही आणि ती वेळी तुम्ही आम्हाला आणून देऊ नका. जर आम्हाला कायदा हातात घेण्याची वेळ आणून दिली तर त्याला सर्वस्वी जबाबदार एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेबच असतील. तर आमची तुम्हाला आमच्या कुटुंबातून, निंबाळकर कुटुंबाकडून, जाधव कुटुंबाकडून, ज्ञानज्योती करिअर अकॅडमीकडून आणि बैलगाडा संघटना ranjit Nibalkar सरांच्या सर्व मित्रांकडून एक एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि प्लीज आम्हाला न्याय मिळावा. कारण ही नऊ महिन्याची पोरगी आहे त्यांची, या नऊ महिन्याच्या मुलीसमोर त्यांनी गोळी झाडली म्हणजे हो गौतम काकडे आणि त्याचा भाऊ हा किती निर्लज्ज आणि किती नराधमी असेल, किती क्रूर असेल. फक्त ह्यो दिसायला भोळा दिसतो आपल्याला, पण नऊ महिन्याची मुलगी आणि तिची बायको, याच्या बायको समोर तो गोळी झाडत असेल तर ह्यो शंभर टक्के हिजड्याची अवलाद आहे, हे शंभर टक्के आहे. कारण आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत आपण आपल्या फॅमिली सोबत असताना किंवा आपण आपल्या घरी असताना किंवा घरच्यांसोबत असणारा कुणावर हात उचलायचा नाही, हे शिवाजी महाराजांची आपल्याला संस्कृती आहे. परस्त्री माते समान मानणं आपण ही आपण शिवरायांकडून शिकलोय. अशा शिवरायांच्या भूमीत तुम्ही जर आया बहिणींसमोर एखाद्याला गोळी झाडत असाल, एखाद्याला लाताबुक्क्यांनी काट्याने मारत असाल, ते बी तुम्ही पाच सहा जण बोलून, सात आठ जण बोलून, ते बी तिच्या फॅमिलीला तिथं बोलून तुम्ही असं करत असाल तर हे किती क्रूरपणा आहे हे लक्षात ठेवावं. आणि ही मुलगी नऊ महिन्याची मुलगी आहे, आता हिला कोण सांभाळणार, हिचं काय करणार, काय होणार हा? त्यामुळे आम्हाला विनंती करतो आम्ही की ही जी घटना झाली ती अगदी अगदी दुर्दैवी झाली आहे. आम्हाला कायद्याने ही लढाई लढायची आणि कायद्याने तुम्ही आमच्या सोबत राहून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. गौतम काकडे, त्याचा भाऊ शहाजी काकडे, त्याचे वडील शहाजी काकडे आणि त्याचा भाऊ कोण असेल तो गौरव काकडे आणि त्याची फॅमिली सुद्धा, आणि फॅमिली सुद्धा त्याची इन्व्हॉल्व येते ह्याचा अर्थ, कारण तिथं आतमध्ये गेल्या, तिथं आतमध्ये सगळं चालू आहे, त्या फॅमिलीला सगळं माहिती ते चालू आहे, त्याची फॅमिली तिथं आली नाही.
म्हणजे सगळं त्यांनी ठरवून केलेलं आहे, सर्व ठरवून केले. त्यांच्या फॅमिली सकट सगळ्यांना अटक होऊन सगळ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, तरच आम्हाला, आमच्या कुटुंबाला, रणजित सरांच्या सर्व मित्र परिवाराला न्याय मिळेल, हीच आमची तुम्हाला विनंती.
मी ज्ञानज्योती करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी आहे. जो सरांवर गुरुवारी हल्ला झाला, त्या हल्ल्याचा आम्हाला सर्वांनाच खूप त्रास होतोय, निषेध होत आहे. त्या त्यासाठी सरांना तर न्याय न्याय मिळालाच पाहिजे. पण सर गेल्या पाठीमागं अकॅडमीचा शंभर विद्यार्थी पोरके झालेले आहेत. ना सर गेल्यापासून लेक्चर झालंय ना ग्राउंड. आमची मनस्थिती सुद्धा नाही आहे अकॅडमीमध्ये राहायची. फक्त सरांच्या सरांच्या न्यायासाठी आम्ही सगळेजण झटत झटत आहोत. सर अक्षरशः रात्रीच्या एक एक दीड दीड वाजेपर्यंत नोट्स काढून अगदी ग्राउंडची तयारी इथंपासून सगळ्या गोष्टी करत होत्या आमच्यासाठी. पण आता आमचा वालीच कोणी राहिला नाही, तर सरांना न्याय न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि त्या न्यायाबरोबरच आमच्या जीविताला सुद्धा धोका आहे. अक्षरशः गुरुवारी शुक्रवारी रात्री दहा साडे दहा वाजता दोन अनोळखी व्यक्ती अकॅडमीच्या गेटपाशी येऊन सरांची विचारपूस करत होते की सर कुठे आहे, तुमचे लेक्चर घेतात का, आम्हाला त्यांना भेटायचंय, आमचं ऍडमिशन घ्यायचंय. पण त्यांच्या चेहऱ्याकडे बघून तर काय वाटत नव्हतं की ते ऍडमिशन वगैरे घेण्यासाठी येत आहेत तिथं. तर सरांना न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही कायद्याच्या बाजूनेच.
गौतम काकड्यांना फाशी देण्यात यावी हीच आमची सगळ्यांची विनंती आहे. त्यांना फाशी झाली तरच बाकीचं सगळ्यांचं चांगलं होईल. जर त्यांना जर फाशी नाही दिली तर ते आणि आज एकाचं आयुष्य, एकाची फॅमिली उद्ध्वस्त झाली, तशीच परत आणि किती जणांची तरी फॅमिली उद्ध्वस्त होईल. त्याच्यामुळे आमची कळकळीची विनंती आहे की त्यांना लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा द्यावी, हीच आमची सगळ्यांची विनंती आहे. धन्यवाद.
जो हल्ला झाला त्याचा पहिल्यांदा निषेध करतो. रणजित सरांनी आमच्यासाठी खूप केलेलं आहे आणि आज आमच्या डोक्याला छत्र आणून गेलेलं आहे. ज्या गोष्टीचा त्रास होतोय आम्ही कुणाला सांगू? फक्त एवढीच विनंती आहे की जी गोष्ट झाली त्याचा पुरेपूर पाठपुरावा करून शिक्षा दिली पाहिजे.
वीस तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे.
आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.